महाराज, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करून मी दोन शब्द मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. व्यासपीठावर उपस्थित महिला बालकल्याण मंत्री आदरणीय आदिताई तटकरे, तसेच माजी खासदार आनंदजी परांजपे, ठाणा जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष किशोरराव तारमले, त्याचप्रमाणे वरती सर्व बसलेले इच्छुक उमेदवार, आमच्या नगरसेवका पदासाठी इच्छुक उमेदवार सर्व बसलेले आहेत या ठिकाणी. आणि काही मंडळी ठाण्याहून आलेली आहे, पण ती वर यायला मागत नाही, उन्हातच बसलेली आहे. त्यांना मी खरोखर तुम्ही वर यायला पाहिजे, पण ते बोलले काही येणार नाही. परांजपे साहेब बोलले. धन्यवाद असू द्या, तुम्ही 2-3 दिवस आमच्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. 2 तारखेपर्यंत तुम्हाला यायचं आहे आमच्याकडं. ताई, हे 2025चं इलेक्शन आहे आणि इलेक्शन आता थोडा गरम वातावरण चाललेलं आहे. काय काय बदनामी केली जाते, आमच्या कानावर येते. आम्ही कोणाची बदनामी नाही करत, आम्ही कामं करणारी माणसं होतो. माझ्याबद्दल असं पेरलं जातं, सदामामा 5-7 किलोमीटर लांबून त्याला निवडून कसा देणार? मी कोणावर निंदा नाही करत. सदामामा तिकडनं पण निवडून आलेला आहे, माझा मुलगा पण तिकडनं निवडून आलेला आहे. आणि खास करून सांगतो, या रोडच्या याबूचा वार्ड पण इथून पण मामा निवडून आलेला आहे. अजून सांगतो, रोडचा समोरचा वार्ड आहे तिथून पण मामा निवडून आलेला आहे. आणि रोडचा ह्यो वार्ड आहे ना, एक छाती ठोकून सांगतो, मामा निवडून येणार, खरं सांगतो. आणि मला बोलता तुम्ही बाहेरून आलेल्या लोकांना निवडून द्याल का? आणि सदामामांचं काम काय आहे? मिठाई वाटायचं. अरे गरिबांची एवढी तरी काळजी करतो. दिवाळीला गोड गोड आम्ही त्यांना मिठाईची पाकिटं देतो, ते तरी तुमच्यात ताकद आहे का? कामं तर सोडून द्या. मामा 7-12 मामांचा इथं मी लोकांसारखा 300 किलोमीटर लांबून नाही आलो. मी कोणाचं नाव नाही घेता, सर्वांना माझ्या आयाबींना सांगतो, माझ्यावर जे टीका करतात त्यांना फक्त मी बोलतो, तुम्ही तुमचं इथून तुमचं मोजमाप काढा, 300 किलोमीटरच्या पुढे आहे तुम्ही. आणि मला काय सांगता, माझं 29 वार्ड आहे, प्रभाग क्रमांक 29 आहे, तिथला मी nagarsevak झालोय, माझा मुलगा nagarsevak झाले, या बाजूच्या वार्डमध्ये मी nagarsevak झालोय, समोरच्या वार्डमध्ये पण nagarsevak झालोय, इथं पण मी होणार आहे nagarsevak. आणि ज्यांनी जे बोलतात ना 24 तास.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.